हे दिवसावरती येऊन ठेपले आहे विधानसभा, तरी जनतेतून आणि प्रसारमाध्यमातून तुमचं नाव चर्चेत आहे, तर काय सांगाल तुम्ही?
परवा आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सोलापूरमध्ये जी सभा घेतली त्यामध्ये सर्व माढा तालुक्यामधले ज्येष्ठ नेते मंडळींनी त्यांचे जे काही मत असेल ते आदरणीय जयंत पाटील साहेबांकडे कळवलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर आदरणीय धैर्यशील भाई यांनी देखील सांगितलेलं आहे, आदरणीय पवार साहेब जो उमेदवार हा मतदारसंघासाठी देतील त्या उमेदवाराशी ठामपणे पाठीशी उभं राहून आमचा उमेदवार ह्या मतदारसंघामध्ये निवडून कसा येईल यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे.
तुम्हालाच दिले तर चर्चेतून असे आहे की आपे चर्चेतून आणि प्रसारमाध्यमातून असं अ, चर्चेत तुमचं नाव आहे की तुम्हालाच तिकीट मिळालं तर काय सांगाल असं म्हणतोय.
जर तर नाही, अद्याप अशा प्रकारची मी कुठलीही मागणी पक्षाकडे केलेली नाही. ज्या लोकांनी मागणी केलेली आहे त्यांच्या नावांवर निश्चितप्रमाणे पक्ष विचार करेल आणि पक्षाचा जो काही निर्णय असेल ते सगळेच आम्ही मान्य करू आणि त्या दिशेने काम करू.
करकंब आणि करकंब पंचक्रोशीतील सगळ्या नागरिकांचं श्रद्धास्थान असलेल्या हजरत मखदूम पीरबाबा यांच्या आज जत्र जत्रा जत्रेच्या निमित्तानं दर्शन घेण्यासाठी आज या ठिकाणी त्या दर्ग्याला दर्शन घेतलं आणि आज त्या ठिकाणी दर्शनासाठी आलेला आहे.
तुम्ही माढा विधानसभेतून गेल्या वेळेस लढ अ, विधानसभा लढला होता, तर ह्या वर्षी लढणार आहेत का?
मी दोन हजार चौदा साली या मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. यावेळेस सुद्धा आता दोन हजार चोवीसमध्ये आम्ही माढा शहराच्या नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ मिनल साठे यांना आम्ही या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे निवडणूक लढवायची तयारी त्यांनी केलेली आहे. त्यांचा त्या ठिकाणी गावभेट दौरा या मतदारसंघामध्ये चालू आहे. मी माझ्या बाजूनी दुसऱ्या बाजूनी गावभेट दौरा करत आहे आणि लोकांचा त्यामध्ये चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय. माढा शहराच्या नगराध्यक्ष मिनल साठे यांनी माढा शहरामध्ये ज्यावेळी माढा शहराची नगरपंचायत झाली आणि त्या नगरपंचायतीच्या माध्यमातून उपनगराध्यक्ष असतील, नगराध्यक्ष असतील, यांनी ज्या मूलभूत सुविधा देण्याचा प्रयत्न त्या शहरातल्या लोकांना केलेला, नागरिकांना केलेला आहे, तेच विजन घेऊन तेच माढा शहरामध्ये केलेलं काम ते मतदारसंघामध्ये पोहोचलं पाहिजे. मतदारसंघात शेतकरी असतील, शेतमजूर असतील, मजूर असतील, महिला असतील, सुशिक्षित बेकार तरुण असतील, या सगळ्यांचा विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे ही भूमिका घेऊन, कारण आपण बघतो गेल्या अनेक वर्षापासून हा मतदारसंघ ज्या गोष्टी त्या मतदारसंघातील नागरिकांना मिळाल्या पाहिजेत, सगळ्यात महत्त्वाचं असतं पिण्याचं पाणी. त्या पिण्याच्या पाण्यापासूनच ही जनता वंचित आहे. तर ते पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, लाईट असेल, सुशिक्षित बेकारांना उपलब्ध करून देणारा रोजगार असेल, या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देऊन त्यांच्या सगळ्या अडचणी सोडवण्याचं काम त्या त्या ठिकाणी करायचा प्रयत्न त्यांचा आहे. आणि त्या अनुषंगानं या मतदारसंघातल्या नागरिकांना त्या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे ची भूमिका घेऊन त्यांनी या मतदारसंघातून येणारी दोन हजार चोवीस विधानसभा लढवायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे.
Okay, thank you.
B R Sabse Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.